लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत सत्तेची समीकरणं जुळवण्यात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत नाशिक विभागातील लाभार्थ्यांच्या अर्जांची आता रँडम पद्धतीनं छाननी सुरू झालेली आहे. या छाननीत कागदपत्रांमध्ये 3 ते 4% त्रुटी असण्याची शक्यता प्रशासकीय वर्तुळातून व्यक्त होते. नाशिक विभागात या योजनेचे 39,30,000 लाभार्थी आहेत. कागदपत्रात चुकीचा आधार क्रमांक, पुसट प्रत, स्वाक्षरी न जुळणं, अर्जदार एक आधार दुसऱ्याचे अशा काही मानवी त्रुटी असू शकतात. याकडे लक्ष वेधण्यात आलेलं आहे. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडत मतदानाचा हक्क बजावला. परिणामी 2019च्या तुलनेत यंदा महिला मतदानाच्या टक्केवारीत 10.11नं घसघशीत वाढ झाली. त्यामुळे यंदा निवडून आलेल्या आमदारांच्या विजयात लाडक्या बहिणींचा वाटा मोठा असल्याचं दिसून आलं. महिला आणि बालकल्याण विभागाकडून ही छाननी केली जाते. विशेष म्हणजे सरकारनं पडताळणीचे आदेश दिलेले नसले तरी कोणत्याही शासकीय योजनेत छाननीची ही नियमित प्रक्रिया असल्याचं अधिकारी सांगतात. आचारसंहिता लागू होण्याच्या दिवसापर्यंत नाशिक विभागातून तब्बल 48,30,144 अर्ज दाखल झाले होते. यातील किरकोळ अपवाद वगळता सर्वच महिला लाभार्थी ठरल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आल्यामुळे प्रभावी अंमलबजावणीसाठी राजकीय दबाव होता. तेव्हा यंत्रणेनं अक्षरशः रात्रंदिवस काम केलं. घाईघाईत लाखो अर्ज, कागदपत्रे सादर केली. कोणत्याही शासकीय योजनेत साधारणपणे 1% प्रमाणात रँडम पद्धतीनं अर्जाची छाननी केली जाते. शेतकरी सन्मान योजनेतील अर्जाच्या अशा छाननीत 5% लाभार्थी कमी झाल्याचं उदाहरण अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत काही अर्जदारांनी अनावतपणे वा कदाचित जाणीवपूर्वक आपल्या अर्जाबरोबर दुसऱ्याचे आधार कार्ड जोडल्याची शक्यता आहे. काहींनी तशा तक्रारी महिला आणि बालकल्याण विभागाकडे केलेल्या आहेत. अस्पष्ट प्रतीमुळे आधार क्रमांकांची पडताळणी होत नाही. उच्चभ्रू भागातील काही अर्जदारांचे पत्ते काही कागदपत्रात आधार क्रमांकाने स्वाक्षरी न जुळणे असं छाननीत उघड होत आहे. छाननीत चुकीनं समाविष्ट झालेले अर्ज रद्दबातल ठरण्याची शक्यता असते. या चाळणीतून केवळ खरे लाभार्थी यादीत असल्याची खात्री होईल अशी शक्यता आहे. Bureau report, Nashik news, Nashik.